एव्हरीवन, कशा आहात तुम्ही? ऑफकोर्स तुम्ही छानच असाल आणि मी पण छान आहे. तर मी तुम्हाला आज दाखवणार आहे मी ब्लाऊज शिवला आहे, ते बघा कसं शिवून राहिली तिथे. छान वाटलं तर नक्की कमेंट करा. चालू आहे माझं शिवणं, अजून कंप्लीट व्हायचं आहे. कंप्लीट झालं की मी तुम्हाला दाखवतेस. इतकं झालं आहे माझं शिवून, अजून व्हायचं आहे. पूर्ण कंप्लीट झालं की तुम्हाला दाखवणारच आहे मी. असं चालू आहे.